अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागांवर संकट. आमदार अर्जुन खोतकरांनी केली कडवंची गावात द्राक्ष बागांची पाहणी. आज दिनांक 29 गुरुवार रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील अवकाळी पावसाचा द्राक्ष बागांना देखील फटका बसलाय. नको त्या वेळेत पाऊस झाल्यानं द्राक्षांना फुटवे फुटायला सुरुवात झाली. याचा फटका द्राक्षांच्या हंगामावर होणार आहे. आज जालन्यातील कडवंची गावात जाऊन शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी द्राक्ष बागांची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. या पावसामुळे द्राक्ष बागांना येणाऱ्या समस्या त्यांनी शेतकऱ्यांकडून जाणून घेतल्या. या भेटीत कृषी विभागाचे अधिकारी देखील खोतकर यांच्यासोबत होते. दरम्यान अवकाळी पावसामुळे द्राक्षांच्या झालेल्या नुकसानीबाबत मुख्यमंत्र्यांशी बोलणार, नुकसानीची दखल सरकार घेईल असे देखील खोतकर यांनी म्हटलंय. यावेळी शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
एक महिना अगोदर आल्यामुळं काय झालंय, अतिरिक्त पाण्यामुळं द्राक्षाची बाग ही म्हणजे वांज फूट जास्त निघू राहिली आणि
रोल.
आज कडवंची या गावामध्ये माननीय माजी आमदार अरविंद अण्णा चव्हाण आणि मी स्वतः या ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या बागाला पाहणी करण्यासाठी या ठिकाणी कृषी अधिकारी आहेत यांच्यासह या ठिकाणी आलेलो. खरं तर हंगाम हा पावसाचा एक महिना अगोदर सुरू झाल्यामुळं अनेक द्राक्ष बागायतदाराच्या याच्यावर खूप मोठा परिणाम होतो आणि अतिरिक्त नत्र अतिरिक्त पाऊस झाडाला मिळाल्यामुळं अनावश्यक झाडाची वाढ या ठिकाणी होते, अनावश्यक फुटवे त्याला फुटतात आणि त्यातून मग गर्भधारणा वगैरे होत नाही. त्यामुळं हा शेतकऱ्यांचं भविष्य काळामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं आणि तशा प्रकारचे आदेश किंवा तशा प्रकारचा अहवाल कृषी अधिकाऱ्याने तातडीनं शासनाला दिला पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. मी स्वतः कृषी मंत्री महोदय माननीय कोकाटे साहेब यांच्याशी बोलेलच, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी बोलेलच आणि या काळामधले जे काही शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे त्याची दखल शासन घेईल. यापेक्षा 4 तारखेला जो पाऊस झाला होता मागच्या, त्या संदर्भात जी गारपीट झाली होती आणि हे वाघरूळ मंडळ आणि रामनगर मंडळ या मंडळातला सदोष अशा प्रकारची ती यंत्रणा असल्यामुळं तिथं 0-0 पाऊस दाखवतो, त्यामुळं ते न होता वस्तुस्थिती फील्डवर जाऊन कृषी अधिकाऱ्याने ते नियोजन करावं अशा प्रकारच्या सूचना मी कृषी अधिकाऱ्याला दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे अहवाल शासनाला जाईल.
साहेब, साहेब, हो.